नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुडविल्समध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे काही साहित्य होते किंवा साप्ताहिक होते, मासिक होते, वृत्तपत्रे होते, ते कोणी सुरू केलं किंवा जे समाजसुधारक होते त्यांनी कोणकोणती वृत्तपत्रे सुरू केली किंवा साप्ताहिक सुरू केली ते आपण याच्यामध्ये बघणार आहे. तर पहिले आहे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे सुरू केलं, समता बहिष्कृत भारत. महात्मा फुलेंनी दीनबंधू, गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक, गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी, भाई माधवराव बागल यांनी अखंड भारत, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी महाराष्ट्र केसरी, महर्षी वीरा शिंदे यांनी सुबोधन पत्रिका उपासना, भाऊ महाजन यांनी धूमकेतू आणि प्रभाकर. त्यानंतर लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा, महात्मा गांधी यांनी Young India, Harijan, Indian Opinion आणि नवजीवन. त्यानंतर रधो कर्वे यांनी समाज स्वास्थ्य, बाळशास्त्री जांभेकरांनी दिग्दर्शन दर्पण, साने गुरुजींनी विद्यार्थी काँग्रेस व साधना, त्यानंतर विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म, त्यानंतर न्यायमूर्ती रानडे यांनी इंदुप्रकाश, SM Joshi यांनी साधना लोकमित्र. त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी शालपत्रक निबंधमाला, शिवराम महादेव परांजपे यांनी काव्य इतिहास काळ आणि स्वराज्य, राजाराम मोहन राव यांनी संवाद कौमुदी, मिरात उल अखबार, दादाभाई नौरोजी यांनी रास्त गोफ्तार, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी बंगाली, स्वामी विवेकानंदांनी उद्बोधन, बिपिन चंद्र पाल यांनी स्वराज्य न्यू इंडिया, रवींद्रनाथ टागोर यांनी साधना भारती बंगदर्शन तत्वबोधिनी पत्रिका, शेवटी लाला लजपतराय यांनी the Punjab आणि पीपल, मानवेंद्रनाथ रॉय यांनी इंडिपेंडन्स इंडिया आणि मौलाना आझाद यांनी अल हिलाल. अशा प्रकारची वृत्तपत्रे, साप्ताहिके आणि मासिके या सर्व समाजसुधारकांनी सुरू केलेली होती. जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या गुडविल नॉलेजच्या टेलिग्राम ग्रुपवरती अवेलेबल आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.